मित्रांनो, महाराष्ट्र सरकार आपल्या राज्यातील नागरिकांचे जीवनमान सुधारावे यासाठी वेगवेगळ्या योजना राबवत असते आणि त्यासाठी दरवर्षी बजेट तयार केले जाते. मित्रांनो, आपल्या राज्यातील मच्छीमारांच्या आर्थिक विकासासाठी सरकारद्वारे काही योजना आणलेल्या आहेत. त्यापैकीच आज एक योजना आपण घेत आहोत. या योजनेचं नाव आहे मासेमार संकट निवारण निधी योजना. मासेमारी करताना मच्छीमाराचा जर अपघाती मृत्यू झाला किंवा मच्छीमार बेपत्ता झाल्यास त्याच्या वारसांना मासेमार संकट निवारण निधी या योजनेअंतर्गत 1 लाख रुपयाचे आर्थिक सहाय्य देण्याचे प्रयोजन सरकारने या योजनेअंतर्गत केलेले आहे. मच्छीमार वादळ वाऱ्याची पर्वा न करता समुद्रात मासेमारी करायला जातात, परंतु काही वेळेस त्यांच्या बोटीला अपघात होऊन त्यांचा मृत्यू होतो किंवा ते समुद्रात बेपत्ता होतात. त्यांचे जीवन हे खूपच अनिश्चित असते, कारण ते समुद्रामध्ये खूप खोलवर जाऊन मासेमारी करतात आणि त्याचमुळे बऱ्याच मच्छीमार कुटुंबातील कर्त्या पुरुषाच्या एकाएकी जाण्यामुळे कुटुंबावर उपासमारीची वेळ येते आणि त्यांना जीवन जगण्यासाठी खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागतो. आणि त्याचमुळे सरकारने मच्छीमारांच्या कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळावा म्हणून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेचं माहितीपत्रक आपण बघूयात. योजनेचं नाव आहे मासेमार संकट निवारण निधी योजना. ही योजना महाराष्ट्र सरकारची आहे. विभाग मत्स्य व्यवसाय विभाग आहे आणि उद्देश मच्छीमारांना आर्थिक सहाय्य करणे हा आहे. आणि यामध्ये लाभ 1 लाख रुपयांचा लाभ किंवा अर्थसहाय्य दिलं जातं आणि लाभार्थी हे आपल्या राज्यातील मच्छीमार असणार आहेत. मित्रांनो, या योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाद्वारे या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन तशीच ऑनलाईन सुद्धा आहे. या योजनेअंतर्गत मिळणारी लाभाची राशी ही लाभार्थी वारसाच्या बँक खात्यात DBTच्या साहाय्याने जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये काय कंडिशन्स आहेत आपण बघूयात. तर अर्जदार व्यक्ती हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी मच्छीमारांची जी संस्था असते त्या संस्थेमध्ये तुमची नोंदणी असणे आवश्यक आहे. यासाठी लागणारी जी कागदपत्रे आहेत ते आपण बघूयात. वारसदारांचे आधार कार्ड, बँक पासबुकचे झेरॉक्स, क्रियाशील मच्छीमार असल्याचे संस्थेचे प्रमाणपत्र, शवविच्छेदन अहवाल, पोलीस FIR, ग्रामपंचायत, पोलीस पाटील यांचे वारस प्रमाणपत्र, संस्थेचे शिफारसपत्र आणि मोबाईल नंबर ही कागदपत्रे तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. मित्रांनो, यासाठी जर तुम्हाला ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर अर्जदाराला आपल्या जिल्ह्यातील जिल्हा कार्यालयात मत्स्य व्यवसाय विभागात जाऊन मासेमार संकट निवारण निधी योजनेचा अर्ज घ्यावा लागणार आहे व अर्जात विचारलेली संपूर्ण माहिती व्यवस्थित भरून ही जी मी कागदपत्रे तुम्हाला सांगितलेली आहेत ती कागदपत्रे या अर्जाबरोबर तुम्हाला जोडून या कार्यालयामध्ये हा अर्ज जमा करायचा आहे. तर मित्रांनो, ही होती आपली मासेमार संकट निवारण निधी योजना. या योजनेअंतर्गत जर काही राहिलं असेल किंवा अजून काही अपडेट तुम्हाला हवे असतील तर मला नक्की कमेंट करून कळवा.
ही व्हिडिओ आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. cloud marathi. धन्यवाद.